जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक ब्याण्णवचे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात की भगवंत भक्ताचे कसे रक्षण करीत असतो याचे स्पष्टीकरण समर्थ यांनी या अभंगात दिलेले आहे. राघवाचे दास सर्वस्वे उदास, तोडी आशा पास देवराणा, देवराणा भाग्य झालिया कै पक्षी, नाना परिरक्षी सेवकांशी, काही न लगे साधन करीतो पावन ब्रिदासाठी, ब्रिदासाठी भक्त तारिले अपार. आता वारंवार किती सांगो किती सांगो देव पतित पावन, करावे भजन दास म्हणे, करावे भजन दास म्हणे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणत आहेत की सेवकाच्या भाग्याने जर भगवंताची त्याच्यावर कृपा झाली, भगवंत सर्व प्रकारे त्याची मदत करतात. भगवंत त्यास इच्छा आकांक्षापासून आशापाशापासून मुक्तता करतो. त्यामुळे प्रभू रामचंद्रांचे दास उदासीन असतात. त्यासाठी भगवंताच्या या सेवकाला कोणतीही साधना करावी लागत नाही. भगवंत आपले ब्रीद पाळण्यासाठी सेवकांना पावन करतात. प्रभू रामचंद्रांनी आपले ब्रीद पाळण्यासाठी कितीतरी पतितांना पावन केले आहे. समर्थांनी हे कित्येक वेळा कथन केले आहे. यासाठी फक्त देवाचे भजन करावे लागते असे समर्थ म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.